नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बघा, तात्काळ निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी तात्काळ निर्णय झाला, तात्काळ निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतला. आता अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा आहे. माननीय अर्थमंत्री अर्थमंत्र्यांनी ह्या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. काय मोठी घोषणा आहे ती आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी घोषणा आणि सर्वात मोठी खुशखबर या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी दिलेली आहे. तर बघा, त्यानंतर पुढे आपण जर पाहिलं तर तीन हजार सातशे कोटींचा जो काही चेक आहे तो चेक त्या ठिकाणी आता दिलेला आहे. म्हणजेच तीन हजार सातशे कोटींचा चेकवर ह्या ठिकाणी सही पण झालेली आहे आणि तो चेक पण त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला पैसे वाटप ह्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. केव्हापासून येतील ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पुढे बघा, एकवीसशे रुपये येणार नाहीत. एकवीसशे रुपये जी वाढ तुमची होणार होती, पंधराशे रुपयांवर सहाशे रुपयांची वाढ होणार होती, तर ते एकवीसशे रुपये तुमचे येणार नाही आहेत. आता ते काय येणार नाही त्याचं पण कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महिलांना दुःखाची बातमी आहे ती पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. संपूर्ण माहिती आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना माझी विनंती, लगेच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि स्वतः तुम्ही पण त्या ठिकाणी ज्या महिलांकडे त्या ठिकाणी मोबाईल नसेल त्यांना पण तुम्ही माहिती सांगू शकता किंवा व्हिडिओ दाखवू शकता. तर आता आपण तात्काळ निर्णय जो घेतलेला आहे सरकारने त्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नेहमीच आपण पुराव्याच्या सहित माहिती पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी अपडेट ह्या ठिकाणी समोर आलेली आहे योजनेच्या संदर्भात. जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच माहिती दिलेली आहे. आता ह्या माहितीनुसार तुम्हाला पैसे केव्हा जमा होतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला पैसे केव्हा येणार आहे. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही तुमच्या शेजारी महिला असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण तुम्ही सांगू शकता की या या दिवसापासून पैसे यायला सुरुवात होईल. ठीक आहे, भरपूर महिला त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. आपण शेजारी त्या ठिकाणी पाहत असतो महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता केव्हा जमा होणार याकडे महिलांचं त्या ठिकाणी लक्ष आहे. पण तो हप्ता हा निश्चित तुमच्या खात्यात केव्हा जमा होणार हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. काय अपडेट आहे ते आपण पाहूया. येत्या आठ ते दहा दिवसात लाडक्या बहिणींना या महिन्याचा हप्ता मिळणार आहे असं महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. बघा, या ठिकाणी ही जी काही बातमी आपण जर पाहिलं तर आठ ते दहा दिवसात हप्ता येणार असं त्या म्हटल्या नव्हत्या. माननीय मंत्री महोदय अदितीजी तटकरे मॅडम अशा पद्धतीने म्हटलेल्या नव्हत्या. त्यांनी फक्त एक सांगितलं होतं की सव्वीस तारीख जी आहे, सव्वीस जानेवारी जी आहे, तर सव्वीस जानेवारीच्या आधीच महिलांना पैसे त्या ठिकाणी जमा होतील असं माननीय मंत्री महोदय अदितीजी तटकरे मॅडम म्हणाल्या. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा जो हप्ता आहे तो राज्य सरकार सव्वीस जानेवारीच्या आधी वितरित करण्यास सुरुवात करेल. सव्वीस जानेवारीच्या आधी वाटप करण्यास सुरुवात करेल असं त्यांनी म्हटलं होतं. आता सव्वीस जानेवारीच्या आधी जर आपण म्हटलं तर बघा सव्वीस जानेवारी म्हणजेच काय, तर उद्यापासून जर आपण पाहिलं तर उद्या वीस जानेवारी, वीस जानेवारी उद्या आहे आणि उद्या सोमवार पण आहे, सोमवार पण आहे, सोमवारी बँका सुरू राहतात. ठीक आहे, सोमवार पण आहे, सोमवारी बँका त्या ठिकाणी सुरू राहतात. तर त्यामुळे उद्यापासून उद्यापासून तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. उद्यापासून तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. बघा ही जी काही माहिती आहे ही अतिशय प्रीमियम माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळते की उद्यापासून तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, मी तुम्हाला नेहमीच प्रॅक्टिकल गोष्ट सांगत असतो. विनाकारण बघा उडून उडून सांगायला काही अर्थ नसतो. सव्वीस जानेवारी तारीख आहे आणि महिलांची संख्या दोन कोटी, बघा दोन कोटी आणि जवळपास शेहेचाळीस सत्तेचाळीस लाख महिला आहेत ज्यांना लाभ दिलेला आहे. तर अशा दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना जो लाभ आहे तो वितरित करत असताना जवळपास तीन ते चार दिवसांचा कालावधी लागतो. सव्वीस जानेवारीच्या आधीच वितरित करायचा आहे म्हणजेच त्यांना आधीच त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरुवात करावी लागेल. आता बघा ह्या ठिकाणी जर सुरुवात लवकर करायची म्हणजेच तो सोमवारपासून दिला गेला पाहिजे, सोमवार किंवा मंगळवारपासून दिला गेला पाहिजे, तर तुमच्या सव्वीस जानेवारीच्या आधी सर्व महिलांना पैसे वाटप होतील, वाटवून होतील. त्यामुळे अशा पद्धतीने हे नियोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आता अर्थमंत्र्यांनी मोठी घोषणा काय केली ती पण आपण पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहत राहा. या संदर्भात आर्थिक नियोजन आम्हाला अर्थ खात्याकडून महिला व बालविकास विभागाला प्राप्त झाले. त्यामुळे आता जानेवारी महिन्याचा लाडक्या बहिणींना लाभ देण्यास सव्वीस जानेवारीच्या आधी सुरुवात करण्यात येणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली होती. दरम्यान यावर आता स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलं. बघा स्वतः महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य भाष्य केलेले आहे. ते काय म्हणाले बघा, ते म्हणाले की माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत चालूच राहणार आहे, कोणत्याही परिस्थितीत तुमची योजना सुरूच राहणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कुणी सांगत असेल योजना बंद होईल तर ती बंद होणार नाही, हे तुम्ही त्या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, काळजी करू नका, फक्त त्याचा लाभ गरजू महिलेला मिळाला पाहिजे. जी व्यक्ती श्रीमंत आहे, टॅक्स भरते, नोकरी आहे, तिचा ऊस चांगला जातो, त्यांच्याबाबत वेगळा विचार करणार. बघा वेगळा विचार पण त्या महिलांसंदर्भात होणार आहे. ठीक आहे, वेगळा विचार पण त्यांच्यासाठी होणार आहे. यामध्ये बघा महिलांचा ऊस चांगला जातो. बघा जर आपण पाहिलं तर टनामध्ये त्या ठिकाणी ऊस जात असतो आणि भरपूर प्रमाणामध्ये त्यांचं उत्पन्न जर त्या ठिकाणी येत असेल शेतकरी महिलांची चांगली गोष्ट आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं उत्पन्न चांगलं त्या ठिकाणी येत असेल, पण जी काही योजनेच्या अटी आहेत त्यानुसार त्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर जातं, त्यामुळे त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पुढे बघा, पण ही योजना ज्या माये माऊलींपर्यंत पोहोचायला हवी होती त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम महिला आणि बालविकास विभागानं केलेलं आहे. परवाच या योजनेसाठी तीन हजार सातशे कोटींचा चेक महिला आणि बालविकास खात्याला दिला आहे. बघा काय म्हटलंय स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीच काय म्हटलंय, तीन हजार सातशे कोटींचा चेक त्या ठिकाणी परवाच महिला व बालविकास खात्याला दिलेला आहे. म्हणजे चेक तुमचा दिला, आता तो चेक आल्यानंतर ते पैसे महिला व बालविकास विभागाला ट्रान्सफर झाले. त्यानंतर महिला व बालविकास विभागाकडे तुमच्या याद्या असतात. बघा याद्या, या याद्या तुमच्या मंजूर याद्या आहेत. या याद्या ज्या आहेत त्या बँकेला पाठवल्या जातात, बँकेला पाठवल्या जातात आणि बँकेला निधी पण दिला जातो, पैसे पण दिले जातात. कारण तुम्हाला पैसे द्यायचेत म्हणजेच बँकेतून नाही जात ते, सरकार त्या ठिकाणी बँकेला पैसे देतं, त्यावेळेस बँक तुम्हाला पैसे देतं. तर अशा पद्धतीने हे पैसे सरकारने त्या ठिकाणी बँकेला दिले की बँक तुम्हाला हळूहळू ज्या काही पद्धतीने याद्या आहेत त्यानुसार तुमच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांना पैसे जे आहेत त्या ठिकाणी उद्या किंवा परवापासून जमा व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर बघा सव्वीस तारखेच्या आत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा सातवा हप्ता जमा होईल असं अजितदादा पवार यांनी म्हटलं. बघा त्यांनी पण तेच म्हटलंय, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण तेच म्हटलंय, सव्वीस तारखेच्या आत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा सातवा हप्ता जमा होईल असं त्यांनी म्हटलंय. आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या संदर्भात बघा एकवीसशे रुपये मिळणार की नाही, तर माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग अदितीजी तटकरे यांनी म्हटलं होतं की आम्ही याविषयी आधीही अनेकदा स्पष्टीकरण दिलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील या संदर्भात स्पष्टीकरण दिलेले आहे. आता नवीन अर्थसंकल्प मांडण्यात आल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल. मात्र तोपर्यंत तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचाच लाभ आपण देणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघा एकवीसशे रुपयांच्या संदर्भात अजून त्या ठिकाणी सकारात्मक जो विचार आहे तो केला जाणार आहे. आता तुमची जर मागणी असेल, महिला भगिनींची मागणी असेल एकवीसशे रुपये पाहिजेत तर ते तुम्हाला सरकार पण देऊ शकतं. आता पंधराशे रुपयांवर सहाशे रुपयांची वाढ, सध्या महागाई खूप वाढते आणि त्यामध्ये तुमचे सहाशे रुपये पण खूप महत्त्वाचे, त्यामुळे एकवीसशे रुपये झाले पाहिजेत का? तुम्हाला जर वाटत असेल एकवीसशे रुपये झाले पाहिजेत, सर्वात अगोदर मला सांगा एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत, कोणकोणत्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठायचे पाठवायचे. ठीक आहे. आता पुढे पहा काय आहे लाडकी बहीण योजनेची पात्रता. तर बघा यो लाडकी बहीण योजनेची जी पात्रता आहे ती अतिशय महत्त्वाची. पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. भरपूर महिला आहेत त्यांचं लग्न झाल्यानंतर त्या महिला परद म्हणजे त्या ठिकाणी परराज्यात राहायला जातात, त्यामुळे त्यांचा लाभ बंद करावा अशा पद्धतीचे अर्ज पण महिलांनी केलेले आहेत. त्यामुळे पहिली अट आहे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असायला पाहिजे. दुसरी अट आहे काय, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेऊ शकते, अशा पद्धतीचे नियम आहेत. दुसरं म्हणजे किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्हाला लाभ मिळत राहील.
लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड हे लिंक असलेले बँक खात्याला लिंक पाहिजे तर तुम्हाला पैसे येतात, कारण पैसे हे डी बी टीमध्ये येतात, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून येतात. त्यामुळे तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असणं हे गरजेचं आहे. जर तुमचं अजूनही लिंक नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी लिंक करून घ्या. पुढे बघा, लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. अडीच लाखपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त नसायला पाहिजे तरच तुम्हाला लाभ ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती, संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.